अरे पाऊस पडत नाही, हे बॅट घेऊन चालले धावत खेळो. काय ए काय या नो बॉल गेलो फणसाच्या वरना. एक रन डिक्लेअर. जाता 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 अजून जाता. आत्ता थांबलो बॉल आणि त्याच्या बॅटना भाऊ पण गेलो धावत. ए सोन्या, तुझा काय म्हणणं आहे पावसाबद्दल? आज जो अचानक पाऊस पडलेला त्याच्याबद्दल तुझा काय म्हणणं? काय म्हणणं तुझा? तू खुश आहेस की काय? बरा का वाटलं तुका? कसा काय वाटलं सांग.
काय जरा बरं खुश वाटलं.
त्याच्या वाढदिवसा
खुश हा?
झाले.
निमित्तानं
आज बड्डे तुझो? कोण खरं माहित नाही कसं आमका मग हॅपी बर्थडे.
धन्यवाद. Thank
खरंच खरंच माहित ना? मग कोणी ठेवलं ना स्टेटस?
ठेवला ना.
हा हॅपी बर्थडे. हा मी माका माहित नाही.
धन्यवाद, thank you.
आता मी ह्या मी पण ठेवतोय माझ्या चॅनलला ठेव, म्हणजे तुका लय लोक विश करते. माझ्या इन्स्टावर टाकते. हा
दिल गार्डन गार्डन हो रहा है.
आज येतो बर्थडे आहे का विश करा तुम्ही.
हा, मला बरा वाटलं. साला ये पाऊस आके दिल गार्डन गार्डन हो रहा है सब.
क्या क्या हो गया? दिल गार्डन गार्डन हो गया.
आता थोड्या दिवसांना
अरे मैं भी बिक गया.
बाकीचे काय मारले.
होय?
काय माहित.
ते तिकडे गेले नाड्याच्या मा- नाऱ्या काकाच्या माडीवर गेले.
<laughs> आता जाऊ गो तो पाऊस मग खेळला असता. बोल गेलो वर गेलो, उडालो उडालो उडालो. ए बॅट फुगत ए, भिजून भिजून ए.
ए, त्या भडकुळान घे. या तुमका कोकणातच बघून दिसतला आमच्या सगळा.
आता आणजा, आता आणजा बॉल. अरे नवीन बॅट ठेव. अरे भिजत ए. ए नवीन घेऊन जा. उठ. आज पावसाचं आगमन झाला म्हणजे मस्त माती बीतीचा वास मस्त एकदम भारी येता. तुमका येणार नाही पण आमका येता. हे बघा पाऊस पडलो आहे बघा.
ए डामक्या, ए!
Dream dream dream.
बसून म्हणजे माहिती आता. हे टाक कालना, टाक कालना.
कॅमेऱ्यावर पाणी येता. अरे वीज पडली, वीज पडली तिकडे. आता आता बघ गडगडत बघा, तिकडे वीज पडली. आ बघितलं गडगडला. ए डमच्या ए चल गेलो ये राताच खेळक मजा ये.
जय श्रीराम.
परत काहीतरी पडली वीज. हो शेलार पण धावत येता, शेलार धावत येता. काय रे? हा
आंबा खायला होतो आम्ही लोक.
कुठे? तिकडे कुठे आंबा? कुठे कुठे आंबा?
हॅलो, तिकडे तिकडे
पण आंबा कुठे आहे
ठेवला की.
अजून? हा आंबे आहेत आंबे. चल मला पण दे, चल चल मला पण दे, चल.
कोकणातलो
हा
कोकणातलो आनंद.
होय, माका पहिलं पाऊस असेल तुझं. तू पहिल्यांदा पावसात एन्जॉय करत असेल ना गावी? हा कसं वाटतं तुला?
बरं, मस्त वाटत.
हा मस्त वाटतं. काही गारा पडतं, चल काय ते उगाच काय.
ए चल ए. ओ लमच्या.
हे आमचा ग्राउंड, आम्ही खेळतो.